सोनी मराठी वाहिनीवर नव्याने सुरू होणाऱ्या तू भेटशी नव्याने या मालिकेच्या पत्रकार परिषदेनिमित्त आपण सगळेजण इथे एकत्रित जमलेलो आहोत. सर्वप्रथम उपस्थित सर्व पत्रकारांचं आणि उपस्थित मान्यवरांचं मनपूर्वक स्वागत. दोन हजार अठरा साली म्हणजे सहा वर्षांपूर्वी कुटुंबातल्या प्रत्येकाच्या मनोरंजनासाठी सुरू झालेली आपली लाडकी वाहिनी म्हणजे सोनी मराठी वाहिनी. सोनी मराठी वाहिनी म्हणजे अनेक दर्जेदार आणि आशयघन मालिका तसंच कार्यक्रम देत प्रेक्षकांशी अतूट नातं विणणारी वाहिनी म्हणजे सोनी मराठी वाहिनी. सोनी मराठी ही एकमेव वाहिनी अशी आहे की जी सातत्याने नवनवीन विषय आणि नाविन्यपूर्ण कथा घेऊन प्रेक्षकांच्या भेटीस येते. त्याचबरोबर एक महत्वाची आणि विशेष गोष्ट म्हणजे सोनी मराठी हे एकमेव असं चॅनल आहे जे लॉन्च झाल्यापासून इयर ऑन इयर दरवर्षी एकोणीस टक्के जी आर पी वाढत आहेत. हे विशेष गोष्ट आहे. नाविन्यपूर्ण मालिकांची जी परंपरा आहे ती कायम राखत आता सुद्धा ही वाहिनी तुमच्या भेटीस आणि तुमच्या समोर सादर करणार आहे एक अशी नाविन्यपूर्ण गोड गोष्ट जिचं नावच आहे तू भेटशी नव्याने. तू भेटशी नव्याने म्हणजे आठ जुलैपासून सोमवार ते शुक्रवार रात्री नऊ वाजता आपल्याला ही मालिका पाहायला मिळणार आहे. एक गोड प्रेमकथा आहेच, पण त्याबरोबर या मालिकेचं खास आकर्षण म्हणजे मालिका विश्वातला एक सगळ्यात मोठा सुंदर असा प्रयोग किंवा एक सुंदर गोष्ट घडते ती म्हणजे ए आय तंत्रज्ञान मालिका विश्वात पहिल्यांदा वापरलं जातंय आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे तंत्रज्ञान वापरून सुरू झालेली किंवा सुरू होणारी सगळ्यात पहिली मालिका असणार आहे तू भेटशी नव्याने. याबद्दल अर्थात खूप चर्चा झालेली आहे. हे तंत्रज्ञान कसं वापरलं गेलंय, खूप उत्सुक उत्सुकता आहे. तू भेटशी नव्याने एक गोड प्रेमकथा आणि ए आय तंत्रज्ञानाचा वापर करून सुरू होणारी मालिका विश्वातली अशी पहिली मालिका तू भेटशी नव्याने आपल्या भेटीला येते आठ जुलैपासून सोमवार ते शुक्रवार रात्री नऊ वाजता. यानंतर मी सोनी मराठीचे बिझनेस हेड अजय भाळवणकर यांना मंचावर येण्याची विनंती करते.
नमस्कार, सर्व पत्रकार मित्र मैत्रिणींचं मनापासून स्वागत.
नमस्कार सर, स्वागत आहे तुमचं. गेली सहा वर्ष म्हणजे दोन हजार अठरा साली सोनी मराठीची सुरुवात झाली आणि गेली सहा वर्ष प्रेक्षकांचं अविरत मनोरंजन ही मालिका करतेच आहे, पण त्याचबरोबर एक आगळा वेगळा शो आता आमच्या भेटीत घेऊन येते, ती म्हणजे तू भेटशी नव्याने. काय सांगाल याबद्दल?
तू भेटशी नव्याने हे आमच्यासाठी अगदीच एक म्हणजे अत्यंत एक्साइटिंग असा एक प्रोजेक्ट आहे, कारण गेल्या काही वर्षांमध्ये तुम्ही बघितलं असेल की मालिका विश्वांमध्ये एक तोचतोचपणा नेहमीच लोकांना डासतो, प्रेक्षकांना डासतो आणि तो तोचतोचपणा घालवण्यासाठी I think हा एक चांगला उपाय आहे किंवा एक उपचार आहे की एक अशी कथा आणि अशी कथा जी प्रेमकथा आहे, अत्यंत एक पॅशनेट लव्ह स्टोरी आहे आणि त्या कथेमध्ये ज्या प्रकारे सुबोधचं कॅरेक्टर आहे आणि ज्या ज्याच्यात जे लेयर्स आहेत हे नव्यानेच बघायला मिळते. आणि अशी मालिका, अशी कथा ही माझ्या दृष्टीने ही एकंदर टेलिव्हिजन विश्वालाच एक नवा तजेला देईल याची मला खात्री वाटते.
आजकाल आपण बघतो की फिल्टर्स खूप वापरतो नाही का आपण, म्हणजे जरासा आपला लुक चेंज करण्यासाठी म्हणून सुद्धा फिल्टर वापरला जातो, हा आपल्या मनोरंजनासाठी असतो. मात्र मनोरंजन विश्वामध्ये ए आय तंत्रज्ञानाचा वापर करणं हे कशी सुरुवात झाली, हा विचार कसा पेरला गेला?
ए आय तंत्रज्ञान तसं खूप नवखं आहे आपल्या सगळ्यांसाठीच. म्हणजे तुम्ही बघितलं तर आजही जगभरात ए आय तंत्रज्ञानाचा तितकासा वापर होत नाही, अजूनही ग्राफिक्सवर आपण खूप अवलंबून राहतो. ए आयचं महत्वाचं महत्वाचा फायदा आहे की ते क्विक होतं, कारण there is no human in you know interface, म्हणजे कोण बसून ते चित्र काढत नस काढत नाही. ए आय हे स्वतःच चित्रकार, स्वतःच एक कलाकार म्हणून कार्यरत असतं. त्यामुळे आपला जो निर्मितीची जी एक वेळ असते ती कमी होते आणि दर्जाही सुधारतो. म्हणून एक दैनंदिन मालिकेमध्ये ए आय वापरणं हे आम्हाला सुचलं, कारण एक त्याच्या मागे एक गोष्ट आहे की एक आमचं सेमिनार होतं ज्याच्यात आम्हाला ट्रेनिंग दिलं गेलं की ए I entertainment जगतात जगतात काय गोष्टी घडू शकतं आणि अशा पॉसिबिलिटीज आम्हाला दाखवल्या झाल्या ज्या छोट्या छोट्या लेवलला होत्या. आणि जेव्हा मी त्या पॉसिबिलिटीज बघितल्या त्या म्हटलं हे आता फक्त तुम्ही एक प्रयोगात्मक पद्धतीने बघत आहात, याचा आपण एक ऍक्च्युअल याच्यात वापर का करू नये, अशा विचारांनी मग आम्ही ए आय त्याची गोष्ट अशी होती की ही गोष्ट मी तू भेटशी नव्यानेची गोष्ट आमच्या क्रिएटिव्ह टीम ही बनवतच होती पॅरलल, पण त्यामध्ये काही जे अडथळे येत होते की बाबा तरुणपणाची गोष्ट कशी सांगायची.
तर त्याचा एक उपाय म्हणून आम्ही ए आय तंत्रज्ञानाचा वापर करतो. गोष्ट महत्वाची शेवटी, तंत्रज्ञानापेक्षा गोष्ट महत्वाची आणि गोष्टच इतकी सुरेख आहे, त्यामुळे ए आयचा वापर हा आमचा त्यांनी गोष्ट किती परिणामकारक करता येईल या दृष्टीने मी त्याचा विचार करतो.
धन्यवाद सर, धन्यवाद.
Thank you, thank you.
यानंतर मी मंचावर आमंत्रित करते Sony Marathi fiction head programming Soha Kulkarni यांना.
हलकीच याद आली.
नमस्कार सोहा, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
अजय सरांनी आताच सांगितलं की हा विचार कसा पेरला गेला किंवा ए आय तंत्रज्ञानाची शक्यता मनोरंजन विश्वामध्ये कशी होती, मात्र या सगळ्याची मोठ बांधण्याचं काम जे सुरू झालं ते तुमच्यापासून सुरू झालं, त्या प्रवासाबद्दल काय सांगाल?
अ, तर सोनी मराठीवर आम्ही नेहमीच अ, वेगळे विषय आणि नव्या गोष्टी घेऊन येत असतो. अ, तू भेटशी नव्याने बांधताना बेसिकली आम्हाला पॅरलल दोन लव्ह स्टोरीज दिसत होत्या, ज्याच्यामध्ये एक चाळीशीतला एक नायक जो त्याच्या भूतकाळामुळे तो आत्ता सध्याच्या काळात कठोर आणि अशा पद्धतीने थोडासा रिझर्व्ह झालेला आहे, आणि त्याच वेळी आपण पंचवीस वर्षापूर्वी तोच नायक बघतो. आता युजली काय होतं, आपण वेगळं कास्टिंग करतो, कारण ए आय हा विषय आत्ताच सुरू झालाय आणि ती गोष्ट जेव्हा बनवत होती तेव्हा खूप ऑब्व्हियस असं होतं की आपण एक वेगळा कास्टिंग करूया, पण जसं सरांनी म्हटलं ते सगळं ए आय जुळून आलं आणि सुबोधच यंगर सुबोध आणि तुम्ही आत्ताचा सुबोध हे बघताय, अशी ती गोष्ट आता दिसेल तुम्हाला आठ तारखा तारखेपासून.
वा, खरं हे वैशिष्ट्य आहेच मालिकेचं, म्हणजे ए आय तंत्रज्ञान आहे, मात्र एक गोड प्रेमकथा आहे आणि यामध्ये जसं तुम्ही आत्ताच उल्लेख केला की सुबोध सर आहेतच, पण अनेक ताकदीचे कलाकार जोडले गेले आणि मग ही मालिका आमच्या भेटीस येते. त्या कलाकारांबद्दल आणि एकूण या सगळ्या वातावरणाबद्दल काय सांगाल?
तर नक्कीच तुम्हाला subodhbhave हे दोन म्हणजे एक प्रोफेसर अभिमन्यू आणि माही पंचवीस वर्षापूर्वीचा एक स्टुडंट त्याच कॉलेजमधला, असे दोन भूमिकेत तुम्हाला बघायला मिळेल. शिवानी पण आहेच, यंग बडिंग एक कॅन्टीनमध्ये काम करणारी एक सामान्य मुलगी, पण त्याच्यानंतरही ती स्टुडंट कशी त्याच कॉलेजमध्ये जॉईन होईल आणि मग त्यांची प्रेमकथा बघायला मिळेल. ह्याबरोबरच किशोरी अंबिये आहे, प्रिया मराठे आहे, भक्ती रत्नपारखी आहे, तसे उत्तम कलाकार पण आहेत या मालिकेत. तर तुम्हाला नक्की आवडेल आणि आठ तारखेपासून बघा.
नक्की आम्हाला विश्वास आहे सगळ्यांनाच आवडणारे, प्रेक्षकांच्या पसंतीस उतरणारे अशी ही मालिका असणार आहे तू भेटशी नव्याने. धन्यवाद ma'am.
Thank you.
सध्या सगळीकडे चर्चेत असलेले असे आपण मालिकेचे प्रोमोज बघितले, कारण चर्चा यासाठी की ताकदीचे कलाकार अ, सुबोध सर किंवा शिवानी सारखा एक यंग चेहरा आम्हाला पाहायला मिळतो याच्यामध्ये, एक यंग सह अभिनेत्री त्यांच्या बरोबर आहे आणि ए आय तंत्रज्ञान हे सगळी सगळी वैशिष्ट्य आहेतच आणि म्हणून हे प्रमोद चर्चेमध्ये आहेत.